मी तुला दुसरं आसन देत नाहीये.
अच्छा.
मी कोणतं आसन?
हां, हां.
माझ्या हृदयात तुला आसन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी तू विराजमान हो, असं शुक्ल यजुर्वेदात या ब्रह्मणस्पतीला म्हटलेलं आहे.
हां, हां, हां. हो.
ते पूर्वीच्या काळातलं व्रताची पद्धती वेगळी होती.
बरोबर. हां.
त्यावेळेला लोक काय करायचे, तर नदीवर जायचं, स्नान करायचं आणि स्नान झालं की नदीवरचीच माती गोळा करायची.
हां, हां. हां, हां. हं. हां.
मग लोकांची हौस वाढायला लागली, उत्साह वाढला, काहीतरी अ, करावं आणि शेवटी सण, उत्सव, व्रत ही सगळे आनंदासाठी आहेत.
हां. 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 हो. खरंय.
मनात
अ, आता आपल्याकडे चतुर्थीला <clears throat> Ganpati येतोय.
हां.
हां, तर हे भाद्रपदातला चतुर्थीचं व्रत आहे. ते नेमकं किती जुनं आहे? म्हणजे आता आपण अ, दीड दिवस गणपती आणतो, पाच दिवस आणतो, काही ठिकाणी दहा बारा दिवस देखील असतात.
हं. हो, हो.
तर हे जे मूळ व्रत आहे, ते कसं होतं?
हं.
आपल्या ग्रंथांमध्ये काय लिहिलंय मूळ व्रताबद्दल?
हां.
ते सांगा बरं.
आपल्याकडे अ, जर का प्राचीन वाङ्मय जर बघितलं, तर अ, वेदामध्ये विशेषतः ऋग्वेदामध्ये अ, ब्रह्मणस्पती सूक्त आहे आणि ब्रह्मणस्पती सूक्तामध्ये असं म्हटलेलं आहे, की ओम गणानां त्वां गणपतीं हवामहे कविं कवीनाम उपमश्रवस्तु ज्येष्ठराजः ब्रह्मणः.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आता हा ब्रह्मणस्पती म्हणजेच गणपती आहे.
हं, हं, हं. हं, हं. होय.
परंतु त्यावेळेला त्याला ब्रह्मणस्पती असं म्हटलं जात असे.
हं.
त्यानंतर आपण जर बघितलं तर शुक्ल यजुर्वेदात सुद्धा अ, ब्रह्मणस्पतीचा उल्लेख आहे आणि तो सुद्धा ओम गणानां त्वां गणपतीं हवामहे प्रियाणां त्वां प्रियपतीं हवामहे निधीनां त्वां निधिपती हवामहे वसो मम.
हं, हं. हं, हं. होय. हां. हां. हां.
आता वसो मम म्हणजे माझ्या ठिकाणी तू वास कर.
हां. वास कर. हां, हां.
मी तुला दुसरं आसन देत नाहीये.
अच्छा.
मी कोणतं आसन?
हां, हां.
माझ्या हृदयात तुला आसन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी तू विराजमान हो, असं शुक्ल यजुर्वेदात या ब्रह्मणस्पतीला म्हटलेलं आहे.
हां, हां. हो. बरोबर.
पाराशर ऋषींनी त्या ब्रह्मणस्पतीला गणेश्वर असं नाव दिलंय आणि हा गणानाम त्वाम गणपती, गणपती हा शब्द आहेच, तो गणांचा स्वामी आहे, कवींचा म्हणजे श्रेष्ठ असं कवींचा कवी असा तो आहे आणि त्यामुळे असा हा गणपती प्राचीन काळापासून, वेद काळापासून आहे.
हां. हां. हां, हां. हं, हं. हं, हं, हं. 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 हां. हो.
आता त्यानंतर जर आपण बघितलं तर उपनिषदात सुद्धा त्रिपुरतापिनी नावाचं जे उपनिषद आहे ते तर त्याच्यात गणेश स्तुतीच सगळे आहे.
हां, हां. हां. होय. हां, हां.
आणि या उपनिषदात सुद्धा आपल्याला दिसेल की उपनिषदातून सुद्धा गणपतीचा उल्लेख अनेक ठिकाणी आलेला आहे.
हां. होय. हां.
त्यानंतर आपण बघितलं तर रामायणात तर वाल्मिकी ऋषींनी सबंध गणपतीची स्तुतीच सुरुवातीला केलेली आहे.
हां.
आणि महाभारतात तर आपल्याला माहित आहे की व्यास महर्षींनी त्यालाच गणेशालाच लेखन करायला बोलावलं
त्यांनीच लिहिलंय. हां. हो, हो.
हो.
आणि गणेशाची अट, त्याप्रमाणे वाल्मिकी अ, व्यास महर्षींची अट आणि ते जुळून आलं आणि जवळ-जवळ बावीस हजार श्लोक <coughs> हे अ, आठ हजार सॉरी आठ हजार आठशे श्लोक हे व्यास महर्षींनी जे लिहिले ते महाभारतातले सगळे लेखनाचं काम गणेशाने केलेलं आहे.
हां. बरोबर. हं, हं. हं, हं. गणेशाने लिहिलेलं आहे. बरोबर.
आणि यानंतर पुराण काळामध्ये पुराणामधून गणेशाचे उल्लेख आलेले आहेत.
हां. हां, हां. हो. हो.
गणेश पुराण आहे आणि मुद्गल पुराण आहे.
हां, हां. बरं.
हे तर आहेच, परंतु अठरा पुराण आहेत.
हां. हां, हां.
त्या अठरा पुराणामधली अ, शिवपुराण, अ, वराह पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, गरुड पुराण अशी जी पुराणं आहेत, या पुराणामधून सुद्धा गणेशाचा उल्लेख आलेला आहे.
हां, हां. हं. हं. हं, हं.
म्हणजे गणेश किती जुना आहे, किती प्राचीन दैवत आपलं आहे, हे आपल्याला याच्यावरून दिसून येतं.
हो. बरं.
अथर्व वेदात स्वतंत्रपणे अथर्व शीर्षच रचलेलं आहे.
हां, हां. हो, हो.
आपण त्याचा विचार नंतर करूया, कारण ते अ, आपल्याला त्याचा जरा जास्त सविस्तर असा विचार करायचा आहे.
नंतर. हो. हो, हो. डिटेलमध्ये बघायला. बरं.
पण अथर्व वेदात सुद्धा उल्लेख आलेला आहे.
बरं.
तेव्हा असा हा गणपती हा प्राचीन काळापासून आपलं दैवत आहे.
हां. हां. हां, तर आता आपण जे भाद्रपदातलं जे व्रत आहे, तर ते अ, सुरुवातीला कसं होतं?
<chuckles> हं.
म्हणजे आता दीड दिवस आणतो तसंच आहे की काही वेगळ्या प्रकारचं होतं?
हां, बरोबर आहे. नाही, हां. ते पूर्वीच्या काळातलं व्रताची पद्धती वेगळी होती.
हां. हां.
त्यावेळेला लोक काय करायचे, तर नदीवर जायचं, स्नान करायचं आणि स्नान झालं की नदीवरचीच माती गोळा करायची आणि एक गोळा घ्यायचा.
हां, हां. हां, हां. हं. हां.
आपण लाडवाचा आकार असतो ना, तशा तऱ्हेचा गोळा करायचा, ताम्हणात ठेवायचा, त्याची पूजा करायची आणि पुन्हा जिथून तो घेतलेले असेल माती, त्याच ठिकाणी त्याचं विसर्जन करायचं नमस्कार करून आणि मग घरी.
हो, हो, हो. हां. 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 म्हणजे एका दिवसाचंच व्रत.
हां, एका दिवसाचंच व्रत.
हां.
परंतु काळ पुढे-पुढे गेला. हे सगळं जुन्या काळातलं आहे.
हं, हं. हो, हो.
म्हणजे अगदी प्राचीन काळातलं.
हां, हां.
मग लोकांची हौस वाढायला लागली, उत्साह वाढला, काहीतरी अ, करावं आणि शेवटी सण, उत्सव, व्रत ही सगळे आनंदासाठी आहेत.
हां. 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 हो. खरं आहे.
मनाला आनंद देतात, शरीराला आनंद मिळतोच, परंतु मनाला आनंद देतात.
हां. हां, हां. हं, हं.
त्यामुळे मग आता एकच दिवसाचं करण्यापेक्षा घरी आणावं आणि मग मग एकच दिवस का ठेवायचा?
हं, हं. हं, हं.
मग दीड दिवस ठेवूया, मग पाच दिवस ठेवूया.
हं, हं, हं. हां. बरोबर आहे.
मग सार्वजनिक गणपती सुरू झाले.
हं, हं.
टिळकांनी सार्वजनिक गणपती सुरू केले आणि त्यानंतर अनंत चतुर्दशीपर्यंत दहा दिवसपर्यंत हा गणपतीचा उत्सव साजरा व्हायला लागला.
हो. हो. हां. बरोबर. हां. बरोबर.
आणि मग अ, आरत्या म्हणा, अभंग म्हणा, जपजाप्य करा, गणपतीचे अथर्वशीर्ष म्हणा, अशा अनेक तऱ्हेने गणेशाची पूजा आणि गणेशाचं सगळं अ, म म्हणजे काही जपजाप्य करायचंय ते सगळं केलं जायला लागलंय.
हो. हो. हां, हां. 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 हो.
ते आताच्या ह्या काळात.
आता या पूर्ण ह्याच्यातला एक आपला महत्त्वाचा सण राहिला, तर अ, गौरींच्या आधी आपल्याकडे ऋषीपंचमी साजरी केली जाते. तर ऋषीपंचमीचं महत्त्व सांगा ना?
हां. ऋषी पंचमीचं महत्त्व म्हणजे खरं पारंपरिक पद्धतीने असं सांगितलं गेलंय, की बैलाच्या श्रमाचं त्या दिवशी खायचं नाही, अशा तऱ्हेचं सांगितलंय.
हां. हां, हां. होय.
परंतु अ, नव्या काळामध्ये मला असं वाटतं, की आपल्या ऋषी, मुनी, महंत, आचार्यांनी सामाजिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक, आध्यात्मिक, शैक्षणिक सर्व प्रकारचे इतके चांगले विचार आणि इतकं चांगल्या पद्धतीचं लेखन केलेलं आहे आणि ते आज नव्या पिढीला माहिती नाही.
हां, हां. हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
तरुणांना माहिती नाही, आई-वडिलांना माहिती नाही, तर विद्यार्थ्यांना कसं माहिती होणार?
हं. हं, हं.
आणि म्हणून ऋषीपंचमीला अ, ऋषी, मुनी, आचार्य, महंत, संत या सगळ्यांच्या विषयीची माहिती तरुण मुलांना आणि विद्यार्थ्यांना द्यावी, असं मला स्वतःला वैयक्तिकरित्या वाटतंय.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्यामुळे ऋषीपंचमीचा सण एक वेगळ्या पद्धतीने आता खरा म्हणजे नव्या काळात सुरू करायला पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. आणि आता आपण जे गणपती घरी आणतो, गणपतीची मूर्ती, ती म्हणजे पूर्वीपासून मातीची, आता तुम्ही वाळूचं सांगितलं पूर्वी करायचं, त्याच्यानंतर मग ती शाडूच्या मातीची सुरू झाली.
हो, हो, हो. हं.
आता पी ओ पीचे गणपती असतात.
हो.
तर ते जसं काळ पुढे जातोय तसं बदलत जातंय.
हं, हं.
तर अ, गणेशाचं जी मूर्ती असते आपल्या घरी आणतो, त्या गणपतीला पार्थिव गणेश असं का म्हटलं जातं ते सांगा ना?
हं, हं. आता पार्थिव म्हणजे पृथ्वीपासून तयार झालेलं, पृथ्वी तत्व मातीपासून.
त्यापासून तयार झालेला शब्द आहे. हां.
आता खरं म्हणजे शिव आणि पार्वती हे खरे अ, विश्वाचे माता-पिता आहेत.
हो. हं, हं.
शिव हा विश्वाचा पिता आणि पार्वती म्हणजे विश्वजननी आहे, ती आदिशक्ती आहे आणि ती विश्वजननी आणि त्यांचा पुत्र हा गजानन आहे.
हो. हो. हां, हां.
पार्वती कोणाची मुलगी? हिमालयाची मुलगी.
हो.
आता हिमालयाची मुलगी म्हणजे शेवटी तिथे मातीचं तत्व आलं, पृथ्वी तत्व आलं आणि त्यामुळे जर का अशी एक दंतकथा सांगतात, तिच्या मळापासून गणपतीची मूर्ती तयार झाली.
हो. हो. हां. हं, हं.
पण तो मळ म्हणजे काय असणार शेवटी? हिमालयाची जर ती कन्या आहे, तर ते मातीतूनच त्याची निर निर्मिती झालेली आहे आणि त्यामुळे गणेशाची जी आपण पूजा करतो अ, भाद्रपद चतुर्थीला, ते पार्थिव पूजन म्हणजे मातीच्या गणपतीचीच पूजा करायची असते.
हं, हं. बरोबर, बरोबर. हां. हां, हां. हो, हो. हां. हां, हां.
कारण आपल्याला मातीविषयीची कृतज्ञता व्यक्त का करायची?
हं. हं, हं.
आपला देश हा कृषी संस्कृती असलेला देश आहे.
हं. हं, हं, हं.
आज जरी कितीही काळ पुढारलेला असला तरी अजूनही आपल्याकडे शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे.
हं. हो. हो.
आणि त्यामुळे जर का शेतीवर जर का आपलं सगळं संस्कृती अवलंबून आहे, तर मातीविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून ही मातीची पूजा आहे, म्हणून ती पार्थिव पूजन असं केलं जातं.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आज अनेक लोक धातूच्या मूर्तीचं पण पूजन करतात.
हं, हं.
बारा महिने करावं ना ते. मग मात अ, पितळेची असेल, तांब्याची असेल, चा चांदीची असेल, सोन्याची असेल, त्याची पूजा बारा महिने करावी.
हो, हो. हं. हं. हं.
पण भाद्रपद चतुर्थी हे पार्थिव पूजनच आहे आणि त्यामुळे ते पार्थिव गणेश म्हणजे शाडूच्या मातीचा किंवा साध्या कसल्याही मातीचा, पण तो मातीचा गणपती आणि त्याचं गणपतीचं विसर्जन नाही, तर मूर्तीचं विसर्जन आपण नंतर करतो.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हो. हां, हां.
कारण त्यातलं देवत्व काढून घेतो.
बरोबर. हो, हो.
विसर्जनाच्या दिवशी आपण ते अक्षता ज्या असतात त्या अक्षता वाहतो आणि त्यानंतर विसर्जनाच्या जे गुरुजी देतात किंवा काय, तर त्या जशा प्र प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा अक्षता वाहतो आणि त्या मूर्तीत देवत्व येतं.
हो, हो. हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
तसं विसर्जनाच्या दिवशी सुद्धा आपण अक्षता वाहतो आणि मूर्तीतलं म्हणजे दे देवत्व काढून घेतो.
हं. हं.
मग ती मूर्ती नुसती उरत असते.
हो. बरोबर, बरोबर.
हं. मग तिचं विसर्जन आपण पाण्यातच ते करायचं, कारण पाण्यातूनच ती जर का मातीतून जर ती आलेली आहे तर पाण्यातच ते विसर्जन झालं पाहिजे.
हो. हो. बरोबर.
आणि घरोघरीचे गणपती हे अशाच तऱ्हेने असतात, म्हणून मूर्ती लहान आणायची.
हां. हां, हां.
लहान आणली की ती बरोबर आपल्याला विसर्जन तिचं करता येईल.
हं. बरोबर. अ, मॅम गणेशाच्या जन्माची जशी एक वेगळी छान कथा आहे, तसंच गणेशाला अग्रपूजेचा मान मिळाला. म्हणजे आपल्या प्रत्येक कुठल्याही जुन्या वाङ्मयामध्ये, श्लोकांमध्ये, मंत्रांमध्ये गणेशाची पहिलं त्याला स्तवन करूनच मग पुढे रच रचना केली जाते.
हो. हं. हो. करतो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्या अग्रपूजेचा मान त्याला जो मिळालाय त्याची कथा काय आहे?
होय, होय. हं. हां. त्याच्याबद्दल अशी एक कथा सांगितली जात आहे, की नारद मुनींनी एकदा एक अमृताचा मोदक पार्वतीला दिला आणि सांगितलं, की तुझी दोन मुलं आहेत.
हां. हं. हं. हो. हां, हां.
कार्तिकेय हा मोठा आणि गणेश हा धाकटा मुलगा.
हां. हो. हां. हां, हां.
तर या दोघांपैकी एकाला कोणाला तरी हा मोदक द्यायचा आहे.
हं. अच्छा.
आणि जो कोणी अ, पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल पहिल्यांदा, त्याला हा मोदक द्यायचा आणि त्याला अग्रपूजेचा मान मिळेल.
हं. हं, हं. हं. हं, हं.
हे नारद मुनींनी सांगितलं. पार्वतींनी पण त्यांना समजावून सांगितलं दोघांना, की मी अर्धा-अर्धा तुम्हाला देणार नाही.
हां, हां.
कारण आई नेहमीच काय करते, काय जी वस्तू असेल ती सगळ्या मुलांच्यात वाटून देत असते.
हो. हो. हां, हां. बरोबर आहे.
पार्वतींनी सांगितलं, हे मात्र मला वाटून देता येणार नाही.
हां, हां.
नारद मुनींनी सांगितले त्याप्रमाणे जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून पहिल्यांदा येईल त्याला अग्रपूजेचा मान मिळेल.
हां. हं, हं. हं.
त्याप्रमाणे लगेच कार्तिकेय निघाला.
हं,
आणि सगळ्या ठिकाणी अ, पृथ्वी प्रदक्षिणा करायची, तीर्थक्षेत्री इकडे-तिकडे करत-करत तो त्याच्या वा वाहनावर, मयुरावर बसून तो निघाला.
हं, हं. हं, हं.
आणि गणपती चाणाक्ष, तो अगदी कार्तिकेय कधी निघतो याची वाट बघत होता.
हं, हं, हं. <chuckles> हां, हां.
तो गेल्याबरोबर त्यांनी स्नान केलं, आई-वडिलांना सांगितलं स्नान करा आणि त्यांना आसनावर बसवलं.
हां. हो. हां, हां. हां, हां.
त्यांची पाद्यपूजा केली आणि पाद्यपूजा करून त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घातल्या आणि त्या प्रदक्षिणा घातल्यानंतर परत नमस्कार केला आणि सांगितलं, की माझी पृथ्वी प्रदक्षिणा झालेली आहे.
हं. अच्छा, हां. हां. बरं.
कारण आई-वडिलांना प- पूजा केल्यानंतर, आई-वडिलांना प्रदक्षिणा घातल्यानंतर ती पृथ्वी प्रदक्षिणाच होते आणि त्यामुळे माझी पृथ्वी प्रदक्षिणा झालेली आहे.
हां. हं. हं, हं.
पार्वती शिव-पार्वती म्हणाले, "हो बरोबर आहे."
हं, हं.
आणि पार्वतीने तो मोदक त्याला दिला आणि तेव्हापासून अग्रपूजेचा मान हा गणपतीला मिळाला.
गणेशाला. हां. म्हणजे त्या मोदकाबरोबर त्याला वर देखील दिला, की तुला अग्रपूजेचा मान.
हां, की तू अग्रपूजेचा मान.
हां.
आणि गणपती हा चाणाक्ष आहे, बुद्धिमान आहे.
हो. हो, हो.
ही बुद्धिमत्ता ही मोठ्या भावापेक्षा त्याच्याकडे जास्त असल्यामुळे पण ह्या ही कथेतून आपल्याला एक दिसतं, की गणपतीने आई-वडिलांची नुसती पूजा नाही केली, तर गणे- गणपती हा मातृ-पितृ भक्त आहे आणि त्यामुळे त्याचा जर आदर्श आपल्याला ठेवायचा आहे, त्याचा उत्सव साजरा करायचा असेल, तर त्याच्यातले गुण आपण घ्यायला पाहिजेत आणि आई-वडिलांची अगदी त्यांच्या वार्धक्यापर्यंत आपण काळजी घ्यायला पाहिजे.
हां. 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 हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
आज अनेक ठिकाणी आपल्याला असं दिसतं, वाईट वाटतं, खंत वाटते, की आई-वडील वृद्ध झाले, की त्यांना अ, वृद्धाश्रमात ठेवलं जातं.
हं, हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
तिथे अगदी दर महिन्याला पैसे पाठवले जातात, औषधं, पाणी सगळं पाठवलं जातं.
हं. हं.
पण प्रत्यक्षतः त्यांना मुलांचं प्रेम हवं असतं.
हं. हं, हं, हं.
दोन वाक्य जरी मुलं बोलली तरी त्यांना खूप आनंद असतो.
हो.
त्या बाकीच्या सुख सवी- सुविधा दिल्यात तरी त्याच्यात त्यांना आनंद नसतो. तर मुलांनी, तरुण मुलांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे.
बरोबर. हां, हां.
गणपतीचा उत्सव करताना, गणपतीची पूजा करताना त्याचे काही गुण हे आपल्यामध्ये आणायचे.
हां. हां. हो. हां, हां.
तर हा एक चांगला लक्षात ठेवून आपल्या आई-वडिलांची वा- वार्धक्यात काळजी घेणं, सेवा करणं हे तरुण मुलांनी आता जाणीवपूर्वक लक्षात घ्यायला पाहिजे.
हं, हं. हं. अ, आता गणे- गणपतीनंतर दोन दिवसातच ऋषीपंचमी झाली, की दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याकडे गौरी येतात. तर त्या गौरींचं काय महत्त्व आहे?
येतात.
आणि गौरी दोघी जणी येतात, ज्येष्ठा, कनिष्ठा आपण त्यांना म्हणतो.
हो, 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 हो.
तर या सणातलं त्यां- त्यांचं काय हे आहे महत्त्व आहे?
हं.
ते व्रत काय आहे ते सांगा?
हां. ही गौरी म्हणजेच पार्वती आणि ही गणेशाची माता, आई आणि आता हे पार्थिव गणेश पूजन आहे.
हां. होय. हं, हं, हं. हं, हं.
तशा या गौरीच्या सुद्धा मातीच्या मूर्ती घरी आणल्या जातात आणि काही ठिकाणी मात्र भौगोलिक आणि स्थान परत्वे वेगवेगळ्या प्रकारांनी या मूर्ती आणल्या जात असतात.
हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे काही ठिकाणी खड्याच्या गौरी असतात, काही ठिकाणी धान्याच्या राशी आणि त्याच्यावर मुखवटा ठेवला जातो आणि मग जशी अ, स्त्रिया साड्या नेसतात तशी साडी कौतुकाने नेसवली जाते, दागदागिने घातले जातात, तिची ओटी भरली जाते.
हं. हं, हं. हां. हो.
तर अशा तऱ्हेच्या पण त्या दोघी असतात, ज्येष्ठा कनिष्ठा.
हां.
काही ठिकाणी धातूच्या असतात, काही ठिकाणी तेरड्याच्या असतात.
हं, हं.
पण सगळ्या ठिकाणी भौगोलिक परिस्थितीप्रमाणे जरी असलं तरी वेगवेगळं जरी रूप असलं तरी मुख्य तत्व काय?
हं. हं, हं.
पृथ्वी तत्व, निसर्गाविषयीची कृतज्ञता.
होय. हं.
कारण शेवटी पार्वती ही हिमालय कन्या आहे आणि ती म-, म्हणजे ती, अ, ब-, पृथ्वी तत्व आहे ते, आणि त्यामुळे या गौरीची पूजा आपण करत असतो.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आता ही गौर ही सुद्धा आपण का तिला माहेरी बोलावलेली असते, लाडाची गौर आपण म्हणतो आणि त्यामुळे ती गौर म्हणजे दोघी जणी असतात, एक पार्वती, ज्येष्ठा म्हणजे पार्वती, कनिष्ठा म्हणजे तिची मैत्रीण सखी, आणि त्या दोघींची आपण पूजा करतो.
हं. होय. हो. हां. हां, हां. हां, हां. बरोबर. हो.
मला मी मगाशीच, अ, हरतालिकेच्या निमित्ताने म्हटलं होतं की, अ, पार्वती सुद्धा आपल्या मैत्रिणीला विसरली नाही, जोडीने त्यांची पूजा आणि आपले परंपरेने जे काही उत्सव आणि सण सगळे साजरे केलेले जातात ते ऋषी मुनी आचार्य महंत संत या सगळ्यांनी पार्वती बरोबरच सखीची पण आठवण ठेवले आणि त्या दोघींची पूजा आपण करत असतो.
हो, हो. हं. हो. हो. हं. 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 हो, हो. बरोबर. आणि गणपती सॉरी गणपती सॉरी हां मॅम.
आणि या ज्या येतात, हा, हा.
जरा हे कट करा मध्ये नंतर. अ, तर गौ गणपती आपल्याकडे आपण सकाळी-सकाळी आणतो हां.
हो.
आणि गौर आहे ती नेहमी संध्याकाळी आणली जाते आणि संध्याकाळी विसर्जन होतं.
हां. हां.
तर हे विशेष काय म्हणजे कोणत्या नक्षत्रावर तिचं आगमन होतं असं काही आहे?
हां, बरोबर. हो, हो. ग गौरीचं आगमन जे आहे ना, ते अनुराधा नक्षत्रावर अ, गौरीचं आगमन होत असतं.
हां. ओके.
ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन केलं जात असतं.
हं. हां. अच्छा. हां.
आता ह्या तीन नक्षत्रांच्या अ, ब म ह्या म्हणजे संबंध आहेत आणि त्यामुळे ते नक्षत्र जसं आता पंचांगामध्ये ते नक्षत्र ज्या वेळेला सुरू झालेलं असतं, त्याबरोबर वेळेतच ते आणावी लागते आणि म्हणून गौरीचं आगमन, मग ती वेळ दिलेली असते.
हां. हां, हां. हां. हं. हं, हं. हो, हो. हां. दुपारनंतर होतं साधारण.
हां. नाही, नाही, ते ज पंचांग करते त्याप्रमाणे गणित करून ते लिहित असतात, की अनुराधा नक्षत्र किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे आणि तोपर्यंतच ती आणायची असते आणि त्याप्रमाणे ते पंचांगात लिहितात, वर्तमानपत्रात किंवा सगळ्या ठिकाणी सांगत असतात.
हां. बरोबर. हां, हां. हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन असतं.
हो.
त्यामुळे आपल्याकडे गौरीच्या म- नैवेद्य जो आपण गौरीला अर्पण करतो तो नैवेद्य सुद्धा सगळा सोळा प्रकारच्या म- प्रकारे असतो.
हां. हां, हां. हो, हो. हां.
म्हणजे सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारच्या कोशिंबिरी, सोळा प्रकारचे गोड पदार्थ, असं हे सगळं करत असतो.
हां, हां, हां. बरोबर. हां. हां.
याच्यात सुद्धा आपल्याला एक आहे की ज्या न- मातृ देवता आहेत गौरी, त्या सगळ्या सोळा आहेत आणि त्यामुळे त्या सोळा मातृका म्हणून त्या सोळा मातृकांचं अ, प्रत्येकीला नैवेद्य म्हणून ते सोळाचं एक महत्व आहे, प्रतिकात्मक.
हं. हो. होय. हां. हां. प्रतिकात्मक पदार्थ तेवढे बनतात. हां, हां.
दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी लग्न जी व्हायची ती खूप लहान वयात लग्न व्हायची आणि लांब-लांब असायचं.
हां. हो. हां, हां.
आता आपल्याला सगळी दळणवळणाची साधनं असल्यामुळे पटकन माहेरी जाता येतं, सासरी जाता येतं, तसं तेव्हा जाता येत नसे.
हो. हां, हां, हां. हं.
म्हणजे मग गौरी गणपतीचा सण आला की मुलींना आनंद व्हायचा की चला आता आपल्याला माहेरी जायला मिळणार, आपल्या मैत्रिणी भेटणार, आई वडील भाऊ बहिणी भेटणार आणि त्यामुळे त्या खूप आनंदात असायच्या.
हां, हां. हो. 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 हां.
जास्त काळ राहायलाही मिळायचं नाही. मग आता मुलीच्या आवडीचे सगळे पदार्थ करायचे, मग चला सोळा प्रकार, मग त्यातल्या हा किती करू किती नको असं आई, आजी, मावशी, आत्या कोण जे घरात असतील त्यांना होतं आणि त्यामुळे त्या सगळे प्रकार म्हणून ते सोळा प्रकार असायचे.
बरोबर. बरोबर. कि किती करू आणि किती नको असं होतंय. हां. हो, हो. हां. हां, हां.
आणि एक आणखी अ, वैज्ञानिक कारण हे म्हणायला हरकत नाही की पूर्वीच्या काळी मुली ज्या ऋतुस्नान मुलींना येत असे ते वय साधारण पंधरा ते सोळा असं वय असायचं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
आता काळ बदलला आणि त्या काळामध्ये आपण आता बघतोय की ऋतुस्नानाचं वय पंधरा सोळाच्या ऐवजी आता कमी कमी होत अकरा बारा या वयापर्यंत आलेलं आहे.
हं. हं. हो. हं, हं, हं.
पण तेव्हा ते पंधरा सोळा असायचं आणि म्हणून मग अ, भोंडल्यात सुद्धा बघा ना की अंगणा तुझी पाच वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष.
हं. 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 सोळा वर्ष.
ही सोळा वर्ष का?
हां, हां.
तर मुलीला ऋतुस्नान येईपर्यंत भोंडला करायचा.
हां.
हा भोंडला सुद्धा देवीचच आहे, आदिशक्तीचच आहे, दुर्गा देवीचच आहे.
हां. हो, हो. हो, हो.
आणि आपण वर्षभर हे देवीचे उत्सव करत असतो.
बरोबर.
भाद्रपदातला हा गौरीचा, अश्विन महिना आला की दुर्गा देवीचा, असे ते आपण अ, म- म- कार्तिक महिना किंवा दिवाळी आली की लगेच कुबेर दे कुबेर पूजन, हा आपण द- देवी महालक्ष्मी कुबेर पूजन करतो.
हां. हां, हां. हो. लक्ष्मीपूजन असतं. हां.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण देवीचं हे सगळं करत असतो.
हां.
ती देवी म्हणजे कोण? ही आदिशक्ती.
हो, हो.
तिला आत्ता आपण गौर म्हणतो आणि त्यामुळे गौरीचं हे आगमन या तऱ्हेने असतं.
हं, हं. हं. हं, हं. बरं.
आणि गौर ही म्हणजे गौरी ही गणेशाची माता आहे आणि आई आणि मुलगा हे त्यावेळेला भेटत असतात, एकत्र भेटतात या सणाच्या निमित्ताने.
हां. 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 भेटतात. बरोबर. हां, हां. बरोबर.
म्हणून ते गौरी विसर्जन गणपती एकत्र बऱ्याच ठिकाणी केलं जातं.
हां. हां. होय.
पाच दिवस म्हणा, सात दिवस म्हणा, जसं काही म्हणजे अ, जो नक्षत्र असेल त्याप्रमाणे गौरी विसर्जन केलं जात असतं.
हां. प्रथा असेल त्याप्रमाणे. हं. बरोबर. अ, तर गणपतीचा हा जो सण आहे तो चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत असतो असं आपल्याकडे पंचांगामध्ये लिहिलेलं असतं.
हो. हं.
तर अनंत चतुर्दशीपर्यंतच म्हणजे त्या दिवसाचं काय महत्त्व आहे म्हणजे?
अनंत चतुर्दशी आणि गणपती यांचा तसा काहीही संबंध नाही.
हं. हां. हां.
परंतु अ, ब जो भाद्रपद महिना शुक्ल पंधरवडा जो आहे तो पौर्णिमेपर्यंत आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमा.
हं. हं, हं. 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 होय. हं. हं, हं.
पण पौर्णिमा ज्यावेळेला आहे त्यावेळेला काही वेळेला प्रतिपदा म्हणजे पितृपक्षातली प्रतिपदा एकाच दिवशी सुद्धा येऊ शकतात.
हं. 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 हां. हं.
कारण अ, जो महालय आपण म्हणतो, की जो पितृ पंधरवड्यातला अ, जे अ, पितरांना जे नैवेद्य अ, अर्पण केलं जातं, तर ते दुपारी अपराह्नकाळी असतं आणि त्यावेळेला इकडे अ, म पितृ पंधरवडा सुरू झालाय आणि इकडे गणपती विसर्जन हे योग्य नाही होणार आणि म्हणून पौर्णिमेच्या वेळेला करण्याच्या ऐवजी अनंत चतुर्दशीला ते विसर्जन गणेशाचं केलं जात असतं.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं. गणेशाची. हां, हां. हां. हं. चतुर्दशीला. हां.